नमस्कार मंडळी, कसे आहात? Nanand_Vahini's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आहे गणपती बाप्पाचा दिवस दुसरा. त्यासाठी आम्ही केलेले आहेत नारळाचे मोदक. खूप साधे, सोपे आणि झटपट तयार होतात. अगदी दहा ते पंधरा मिनिटात आपल्याला हे मोदक सहजच बनवता येतात. त्यामुळे एकदा प्रत्येकाने ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासाठी आपण लागणारे साहित्य पाहून घेऊया. एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, त्यानंतर अर्धी वाटी पिठी साखर, वेलची पूड, अर्धी वाटी कंडेन्स मिल्क आणि अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. आपण फक्त आणि फक्त पाचच साहित्यांपासून हे तोंडात विरघळणारे मोदक तयार करणार आहोत. त्यासाठी आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण एका कढईमध्ये थोडं तूप गरम करून घेऊया. एक चम्मच आपण इथे तूप घेतलेलं आहे. तूप गरम झालं की मग आपण त्यात जे एक वाटी खोबरं घेतलेलं होतं ते घालूया आणि छान असं परतून घेऊया. आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत खोबरं छान भाजून घ्यायचं आहे. हे नारळाचे मोदक चवीला खूप छान असे लागतात आणि बाप्पाच्या प्रद प्रसादासाठी रोज असे वेगवेगळ्या पद्धतीचे नैवेद्य तयार करणे म्हणजे खूप छान असं वाटतं. आता आपण त्यात कंडेन्स मिल्क घालूया आणि पुन्हा एकदा छान एकजीव करून घेऊया. आपल्याला हे मिश्रण सतत परतत राहायचं आहे, जेणेकरून आपलं मिश्रण कढईला लागू नये आणि ते छान असं शिजून होईल आणि चवीला खूप छान होतं. कंडेन्स मिल्कमुळेच आपल्या जे नारळाला गोडवा येतो, त्यात आपण पिठी साखर नाही घातली तरी देखील चालतं, पण कंडेन्स मिल्कने जास्त गोड न होता थोडे फिके होतात, त्यामुळे आपण त्यात थोडी पिठी साखर घालणार आहोत. आता आपण त्यात जे अर्धा वाटी दूध घेतलेलं होतं ते घालूया. यात हे नारळाचे मोदक तयार करताना आपण त्यात दूध आणि कंडेन्स मिल्क हे दोन साहित्य वापरतो, त्यामुळेच आपले मोदक हे तोंडात विरघळतात व छान असे होतात. अगदी कमी वेळेत हे मोदक तयार होतात आणि चवीला खूप छान लागतात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा आता आपलं छान असं मिक्स झालेलं आहे. अगदी मावा मावाप्रमाणेच आपले हे मोदक देखील होतात. बघा छान असं मिक्स झालेलं आहे आणि आपल्या मिश्रणाला सोनेरी रंग देखील आलेला आहे. छान असं परतून घेऊया आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आपल्याला मिश्रण गार झाल्यानंतरच त्याचे मोदक करायचे आहेत, जेणेकरून आपण मोदकच्या साच्यात जेव्हा हे मिश्रण टाकू तेव्हा ते आपल्याला सहजच आकारात येईल. बघा आता आपण यात थोडी दोन ते तीन चम्मच एवढी पिठी साखर घालूया. आपण जेवढी पिठी साखर घेतलेली होती तेवढी न घालता दोन ते तीन चम्मचच घातलेले आहे, कारण आपले मोदक जास्तही गोड व्हायला नको आहेत. बघा पिठी साखर घातल्यानंतर आपण यात वेलची पूड घालूया आणि मिश्रण छान एकजीव करून घेऊया. तुम्ही हाताने देखील करू शकता.
बघा किती छान असं झालेलं आहे. मोदक तयार करण्यासाठी साचे बाजारात सहजच मिळतात. बघा छान असं आपलं मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता आपण मोदकच्या साच्याला बोटांनी तूप लावून घेऊया आणि त्याला बंद करून त्यात अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे घालूया आणि छान असे मोदक तयार करून घेऊया. आपण या मोदकांमध्ये सारण न टाकताच हे फक्त आणि फक्त नारळाचे मोदक तयार करत आहोत. खूप छान लागतात चवीला. बघा अशा पद्धतीने आपल्याला छान असं प्रेस करून द्यायचं आहे आणि जे वरचं आहे ते सारण आपण साईडला करून घेऊया आणि आता आपण साचा ओपन करून बघूया आपला मोदक कसा झालेला आहे. बघा वा, किती छान असं झालेलं आहे. आता बाजारात सहजच हे साचे मिळतात मोदकाचे, त्यामुळे मोदक करणे खूप सोपं झालेलं आहे. बघा नारळाचे मोदक, वा, मोदकाला किती छान अशा कळ्याही दि दिसत आहेत, म्हणजे आपलं मिश्रण हे बरोबर तयार झालेलं आहे. आपण मिश्रण गार झाल्यावर करू ना तरच आपल्या मोदकाला या कळ्या दिसतील, नाहीतर दिसणार नाहीत, कारण आपण त्यात मिल्क आणि कंडेन्स मिल्क टाकल्यामुळे ते चिपचिप असं होतं आणि त्याच्या कळ्या यायला वेळ लागतो, त्यामुळे थोडं गार झाल्यानंतर बघा. आणि वरून आपण थोडं नारळाने स्प्रिंकल करून घेऊया. बघा किती छान असे मोदक तयार होत आहेत. अशाच पद्धतीने आपण आपले संपूर्ण मोदक तयार करून घेणार आहोत. एक्स्ट्राचं पीठ साईडला काढून घ्यायचं आणि बघा किती छान असे मोदक आपल्याला मिळतात, खूप छान लागतात. खरंच एकदा प्रत्येकाने नक्की ट्राय करा आणि सांगा आम्हाला की मोदक कसे झालेले आहेत. आणि आमच्या चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बघा वा, गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी नक्कीच नारळाचे मोदक प्रत्येकाने करावे आणि या पद्धतीने जर केले तर खूप झटपट आणि फावल्या वेळेत होतात. बघा किती सुंदर असे आपले नारळाचे मोदक तयार झालेले आहेत. आणि वरून आपण जे नारळ बारीक केलेले नारळ स्प्रिंकल करतो ते टाकल्यानंतर तर आपले मोदक अधिकच सुंदर दिसतात. त्यामुळे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.